हिंदूंचा सगळ्यात मोठा सण हा गणेश उत्सव आहे. त्यामुळे अशा प्रकारचा हा जो सण आहे, या सणात कुठलं विघ्न येऊ नये अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आंदोलकही हिंदूंच्या या महत्त्वाच्या सणामध्ये म्हणजे गणेशोत्सवामध्ये कुठलाही खोडा घालणार नाहीत. कारण आपण सगळे, मागण्या वेगवेगळ्या असतील, पण छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि छत्रपती शिवरायांनी त्यांच्या राज्यामध्ये हिंदूंचे सण हे साजरे करण्याकरता कोणतेही विघ्न कधी येऊ दिले नाही. किंबहुना अनेक ठिकाणी जिथे विघ्न आलीत किंवा परकीय आक्रमकांनी आणलीत, त्या ठिकाणी त्यांचा निपात करण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. बाकी ज्याला आंदोलन करायचं त्यांनी लोकशाही मार्गाने करावं.
माझा.